विधानसभेचे निकाल लागले, पण हा जनतेचा कौल नाही. सामनामधून विधानसभेच्या निकालावर टीकास्त्र डागण्यात आलंय. निकाल स्वीकार करण्यासारखा नाही, अदानीला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठीचा हा निकाल आहे, असे आरोप करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र आज मेले आणि त्यामुळे राष्ट्रही मेले अशी टीकाही करण्यात आलेली आहे. अदानी राष्ट्र उभे राहताना दिसत आहे, हा विजय खरा नाही अशी टीका सामनातून करण्यात आली आहे. तर सामनातून काय नेमकं म्हटलेलं आहे, कशा पद्धतीने टीका केली आहे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजप पुरस्कृत महायुतीला 230 जागा मिळू शकतात, यावर कुणाचा विश्वास बसेल? बेईमान शिंदे गट 57 आणि तोळा मासाचा अजित पवार गट 41 जागांवर विजय झाला. हा निकाल विचलित करणारा आहे. राज्यातील सरकार विरोधात प्रचंड असंतोष धुमसत होता. मराठी जनता भाजप आणि त्यांनी पोचलेल्या गद्दारांविरोधात धुसफुसत होती. सर्व बेईमानांना गाडायचंच अशा निर्धारानं महाराष्ट्राची जनता मतदानाला उतरली असताना एका झटक्यात सर्व बेईमान विजयी होतात आणि बेईमानांच्या जय जयकाराच्या विजयी मिरवणुका निघतात. हा प्रकार महाराष्ट्राच्या स्वाभिमानी प्रतिमेला धक्का देणारा आहे. हा निकाल स्वीकार करण्यासारखा नाही. अदानीच्या घशात mumbai सह महाराष्ट्राची सार्वजनिक संपत्ती घालण्याचा हा डाव आहे. ज्या मोदी, शहा, फडणवीस आणि मिंध्यांनी रचलेला आहे त्या अदानीला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठीच महाराष्ट्राचा पूर्ण निकाल लावला गेला. महाराष्ट्र आज मेले, त्यामुळे राष्ट्रही मेले. अदानी राष्ट्राच्या उदयाचा जय आणि जल्लोष सुरू झाला. हा जय त्यांच्या त्यांनाच लखलाभ ठरो. महाराष्ट्राच्या छाताडावर पाय रोवून अदानी राष्ट्र उभं राहताना दिसतंय. हा विजय खरा नाही अशी टीका सामनातून करण्यात आली आहे.
Zee 24 taas.